4 डिसेंबर 2025 गुरुवार या दिवशी दत्त जयंती आहे. तर दत्त जयंतीनिमित्त आपण गुरुचरित्राचे पारायण कसे करावे, त्यासाठी कोणते नियम अटी लागू आहेत आणि त्याचप्रमाणे त्याची पूजा मांडणी कशी करायची, पारायण कोणत्या वेळेमध्ये करायचे आणि सांगता कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर येणाऱ्या 4 तारखेला म्हणजेच गुरुवारी आहे दत्त जयंती आणि त्या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. तर या दिवशी श्री दत्तात्रयांचे श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, माणिकप्रभू, श्री स्वामी समर्थ असे 4 अवतार श्री दत्तात्रयांचे आहेत. तर दत्त जयंतीला आपल्याला दत्तात्रयांची सेवा म्हणून हे जे गुरुचरित्राचं पारायण आहे, गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्याचे आपण पारायण करत असतो या संपूर्ण 7 दिवसांच्या कालावधीमध्ये. तर हा अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे पारायण आपण आयुष्यात एकदा तरी करावं. आपल्याला प्रत्येक वर्षी जर आता येणाऱ्या प्रत्येक वर्षामध्ये दोनदा हे पारायण केलं जातं. तर आता दत्त जयंती अगदी काही दिवसांवरती आलेली आहे. तर दत्त जयंतीला सुद्धा आपण हे पारायण करू शकतो किंवा मग गुरुपौर्णिमा येते तर येणाऱ्या गुरुपौर्णिमेला सुद्धा आपण हे पारायण जे आहे तर ते करू शकतो. तर आता बऱ्याच जणांना या येणाऱ्या दत्त जयंतीला हे पारायण करणं शक्य होईल असे नाही. बऱ्याच जणांना अडचणी असतात किंवा कामे असतात, जॉबमुळं करता येत नाही. तर अशा वेळी आपण गुरुपौर्णिमेला सुद्धा हे पारायण केलं तरी देखील चालेल. शिवाय याचे काही नियम असतात, काही अटी असतात, त्या नियम अटींचे जर आपल्याला पालन करता आले तरच आपण हे पारायण जे आहे ते करायचं. नाही तर आपण कितीही मनाने कितीही श्रद्धेने हे पारायण केलं आणि जर आपण नियमच नाही पाळले तर त्याला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे आपण सगळे नियम आणि अटी यांचे पालन करूनच या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी काही नियम आहेत, काही अटी आहेत, तर ते काय आहे आपण हे जाणून घेऊया. तर त्याआधी बघा याची मांडणी कशी करायची. तर आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बघा आता तुम्हाला थोडक्यात मांडणी सांगते. काय करायचं, एक चौरंग घ्यायचा किंवा एक पाट जरी घेतला तरी चालेल. त्यावर लाल वस्त्र घ्या किंवा पांढरं शुभ्र वस्त्र घेतलं, पिवळं घेतलं किंवा केशरी कलर, कुठलाही जो कलर तुमच्याकडे असेल त्या कलरचं तुम्ही आसन घ्या. त्यानंतर त्या आसनावरती आपल्याला मधोमध स्वामींचा फोटो ठेवायचा आहे, श्री दत्तात्रयांचा फोटो ठेवायचा आहे. आणि तुमच्याकडे जर दत्तात्रयांची मूर्ती असेल ती तुम्ही चौरंगावरती ठेवू शकता किंवा पाटावरती ठेवू शकता. त्यासोबतच श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल आणि दत्तात्रयांची मूर्ती नसेल तर स्वामी समर्थांची मूर्ती देखील आपण पूजेमध्ये मांडली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालू शकता. तर तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही समई जरी लावली तरी देखील चालेल. आता ही समई किंवा हा दिवा आपल्याला याच्यामध्ये एवढं तेल घालायचं आहे की आपण जोपर्यंत पारायण करू, म्हणजे बघा बरेच जण संपूर्ण 7 दिवस हा दिवा जो आहे तो अखंड तेवत ठेवत असतात. मी स्वतः सांगते, मी जेव्हा पारायण केलं होतं तर त्यावेळेस मी संपूर्ण 7 दिवस दिवा जो आहे तो तेवत ठेवला होता. जसं आपण नवरात्रीमध्ये ठेवतो तसं अगदी 7 दिवस दिवा हा तेवत ठेवायचा. किंवा मग तुम्हाला शक्य होत नसेल, तुमचं जर लक्ष राहत नसेल, तुम्ही बाहेर कुठेतरी कामानिमित्त जात असाल किंवा तुमचा जॉब वगैरे असेल तर अशा वेळेस तुम्ही सकाळ संध्याकाळ जरी दिवा लावला आणि दिव्यामध्ये भरपूरसं तेल जरी तुम्ही घालून बाहेर पडलात तर दिवा हा संध्याकाळपर्यंत तेवत राहतो, त्याला परत परत बघण्याची आवश्यकता पडत नाही. तर आपण शक्यतो आपला दिवा जो आहे तो संपूर्ण दिवसभर चालेल अशा प्रकारे एक मोठ्या साईजचा तुम्ही दिवा घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये पुरे दिवसभर दिवा आपला तेवत राहील एवढं तेल आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला एक उजव्या बाजूला कळस मांडायचा आहे. कळसामध्ये नेहमीसारखं बघा कळसाच्या खाली आपल्याला थोडं तांदळाची रास घ्यायची आहे, थोडे तांदूळ घ्यायचे आहे. तुम्ही अष्टदल काढू शकता किंवा मग स्वस्तिक जरी काढलं किंवा नुसती तांदळाची रास जरी ठेवली तरी चालेल. आणि त्याच्यावरती मग थोडी हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, कारण पांढरे तांदूळ तसे ठेवायचे नसतात, म्हणून त्याच्यावरती हळदी कुंकू जे आहे ते अर्पण करायचं. त्यानंतर त्याच्यावरती तांब्याचा तुम्ही कलश मांडू शकता किंवा पितळेचा जरी मांडला तरी देखील चालेल. आता या दोन्हीपैकी काही नसेल तर फक्त तुम्ही स्टीलचा जरी कलश मांडला तरी देखील चालेल. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा, एक दुर्वा टाकायची, एक फूल टाकायचं, 1 रुपयाचा एक नाणे टाकायचे आणि एक सुपारी टाकायची. हे सगळं टाकून घेतल्यानंतर आपल्याला नारळ जो आहे, जे श्रीफळ आहे ते आपल्याला कलशावरती ठेवून घ्यायचं आहे. त्यासोबतच त्यावरती आपल्याला विड्याच्या पानाची 5 पाने ठेवायची आहे. 7 ठेवली तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही, किंवा मग फक्त 5 जरी ठेवली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला श्री गुरुचरित्र जो ग्रंथ आहे त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं ग्रंथ जो आहे तर तो अशा ठिकाणी ठेवायचा जेणेकरून त्याला कुणाचाही हात लागणार नाही. किंवा त्यासोबतच समोर आपल्याला एक पाण्याचा पेला ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये शुद्ध प्यायचं पाणी आपल्याला भरून ठेवायचं आहे. आणि त्यासोबत एक फळ आपल्याला स्वामींना अर्पण करायचं आहे, दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर खडीसाखरेचा प्रसाद आपल्याला ठेवायचा आहे. खडीसाखरेच्या प्रसादासाठी एक वाटी आपल्याला पूजेच्या ठिकाणी ठेवून घ्यायची आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला जर तुपाचा दिवा लावण्याची इच्छा असेल तर तुम्ही तुपाचा दिवासुद्धा लावू शकता.
दोन्हीपैकी कुठलाही दिवा जर तुम्ही लावला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारची साधी सोपी मांडणी आहे आणि ती आपल्याला करायची आहे. त्यासोबत बघा आपल्याला माळ घ्यायची आहे. माळ आपल्याला जपासाठी लागणार आहे. सुरुवातीला आपल्याला स्वामी समर्थांचा जप करायचा असतो, तर जप करण्यासाठी आपल्याला माळ ही आवश्यक आहे. म्हणून माळ आपण चौरंगावरतीच मांडून ठेवावी, जेणेकरून आपल्याला पूजेच्या मध्ये उठण्याची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे साधी सोपी पूजा मांडणी आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली पूजा मांडणी जी आहे ती करून होते. तर आता आपण बघणार आहोत यासाठी काय नियम अटी आहेत. तर सर्वात आधी बघा, आता आपण जे काही नियम किंवा अटी बघणार आहोत तर ते आपण पठण केल्यानंतर किंवा ते आपण ऐकल्यानंतर जर आपल्याला त्या नियमांचे, त्या अटींचे पालन करता येईल आणि पालन करून आपल्याला ग्रंथ पठण करता येईल तरच आपण या ग्रंथाचे पठण करायचे आहे. आणि जर आपल्याला नियम अटींचे पालन करणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस आपण या ग्रंथाचे पठण नाही केले तरी देखील चालेल. शेवटी आपण ज्या श्रद्धेने, ज्या भावनेने स्वामींना, दत्त महाराजांना साधा नैवेद्य जरी अर्पण केला, साधी प्रार्थना जरी आपण केली तरी देखील ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचते. त्यामुळे आपल्याला जर सगळ्या नियम अटींचे पालन करणे शक्य होत नसेल तर आपण फक्त दुरून नमस्कार केला, स्वामींची रोज पूजा केली, रोज त्यांना फुलं अर्पण केली, तुम्ही चाफ्याचं जरी फूल स्वामींना अर्पण केलं तरी देखील स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहते. तर आता नियम अटी काय आहे हे आपण बघू. बघा, आता जे तुम्हाला इथे समोर ग्रंथ दिसतोय तो श्री गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ आहे. हे बऱ्याच जणांच्या लक्षात आलेलं असेल आणि बऱ्याच जणांना जरी माहिती नसेल तरी या ग्रंथाकडे बघितल्यानंतर लगेच लक्षात येतं की हा ग्रंथ काय आहे. तर बघा, या ग्रंथाच्या सुरुवातीलाच यांचे जे नियम अटी आहे तर ते दिलेले आहे, तर ते आपण आता थोडक्यात बघणार आहोत. तर बघा, हा श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचे जे नियम अटी आहे ते आपण बघूया. तर बघा, श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करायची आहे, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. म्हणजे बघा, जेव्हा आपण आता तर जे गुरुचरित्र पारायण आहे ते ज्या दिवसापासून सुरू होणार आहे म्हणजे 28 तारखेपासून, तर आपल्याला ते त्याच दिवसापासून करायचे आहे आणि 4 तारखेला त्याची सांगता त्याची समाप्ती जी आहे तर ती होणार आहे. तर 28 ते 4 तारखेपर्यंत आपल्याला हे गुरुचरित्र पारायण जे आहे याचे पठण करायचे आहे. पण याऐवजी जर आपण संपूर्ण वर्षभरात जर आपल्याला कधी पारायण करायचे असेल तर ते आपण शक्यतो त्याचा प्रारंभ जो आहे तो शनिवारीच करायचा आहे आणि त्याची सांगता जी आहे ती शुक्रवारी करायची आहे. तर बघा, त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी एक गाय आणि त्यासोबत 4 कुत्रे यांना आपल्याला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य घालायचा आहे. तर बघा, आपल्याला शक्यतो जवळपास कुठे गाय असेल किंवा मग कुत्रे असतील तर त्यांना आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. एक नैवेद्य आपण गाईला द्यायचा आहे आणि एक नैवेद्य आपण कुत्र्यांना द्यायचा आहे. तर बघा, जसं की ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, शनिवारी आपण प्रारंभ करायचा आहे. तर शनिवारी आपल्याला समजा उद्या शनिवार आहे, उद्या आपल्याला प्रारंभ करायचा आहे, तर आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. त्यासोबतच श्री गुरुचरित्राचे पठण करताना, वाचन करताना आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसायचे आहे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्रांचा आपल्याला जप करायचा आहे. त्यासोबतच ग्रंथामध्येच आपल्याला श्री गणपती अथर्वशीर्ष हे सुद्धा दिलेले आहे, त्याचे सुद्धा आपण वाचन करून त्यानंतर आपल्याला पोथी वाचण्यास म्हणजे जो ग्रंथ आहे तो ग्रंथ वाचण्यात सुरुवात करायची आहे. तर या प्रत्येकी ग्रंथाचे काही अध्याय आहेत की ते ते अध्याय आपल्याला त्या त्या दिवशी वाचायचे आहे. तर ते कसे वाचायचे हे सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर त्याआधी बघा, श्री गुरुचरित्राचे वाचन जे आहे त्याची वेळ काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, श्री गुरुचरित्राचे वाचन करण्यासाठी पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान आपल्याला पारायण जे आहे ते करायचे आहे. म्हणजे सकाळी 3 वाजल्यापासून तुम्ही संध्याकाळच्या दुपारच्या 4 वाजेपर्यंत, सायंकाळच्या 4 वाजेपर्यंत अगदी कधीही पारायण जे आहे ते करू शकता. फक्त जो मधला काळ असतो म्हणजे बघा 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे या वेळामध्ये, या कालावधीमध्ये आपल्याला पारायण करणे हे बंद ठेवायचे आहे. त्यामुळे या वेळामध्ये 12 ते 12:30 या वेळामध्ये आपल्याला पारायण जे आहे ते करायचं नाही, कारण ही सेवा आपण दत्त महाराजांची सेवा करतोय, त्यामुळे हा जो वेळ असतो तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. त्यामुळे या 12 ते 12:30च्या दरम्यान आपण वाचन जे आहे ते करायचे नाही. यासोबतच बघा, श्री गुरुचरित्र वाचनाचा कालावधीमध्ये आपण परान्नसुद्धा घ्यायचे नसते. म्हणजे बघा, तुम्ही एखाद्याच्या घरी गेले तर आपण ते जे अन्न त्यांच्या घरी खातो किंवा जे जे काही पदार्थ त्यांच्याकडे खातो ते फुकटच खाल्ले जातात. आपण नातेवाईकांकडे गेलो किंवा मैत्रिणींकडे गेलो तर आपण काही त्यांना पैसे देत नाही, त्यामुळे ते फुकट खाल्ल्यासारखंच होते. आणि या कालावधीमध्ये आपल्याला परान्न हे वर्ज्य आहे. त्यामुळे आपण अशा ठिकाणी शक्यतो जाणे टाळावे, जेणेकरून आपल्याला परान्न घ्यावे लागेल. तर त्यासाठी आपण या संपूर्ण 7 दिवसामध्ये परान्न घेणे हे टाळायचे आहे. या शिवाय बघा, जर तुमची आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, त्यांच्या हातचे अन्न तुम्ही खाल्ले तर चालेल, काही हरकत नाही. पण बघा, तुमची बहीण असेल आणि तिचं जर लग्न झालेलं असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही त्यांच्या हातचं खाऊ शकत नाही. त्याशिवाय बघा, तुमच्या बहिणीचे जर लग्न झालेले नसेल, म्हणजे अर्थात ती तुमच्या घरीच असेल, तर त्यावेळेस मात्र तुम्ही तिच्या हातचं खाऊ शकता. आता या पुढचा नियम म्हणजे बघा, उपवास आपल्याला करायचा नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण प्रत्येक ज्यावेळेस सप्ताह असतो किंवा कुठलं पारायण असतं तर त्यावेळेस आपण उपवास करतो, उपाशी राहतो. तर आपल्याला उपाशी पोटी राहून हे जे ग्रंथ आहे याचे पठण करायचे नाही किंवा आपल्याला हे पारायणामध्ये उपाशी राहून पारायण करायचं नाही. बघा, उपवास आपल्याला करायचा नाही. दोन्हीही वेळेस आपल्याला सकाळ संध्याकाळ फक्त एक धान्य फराळ करायचा आहे. आता एक धान्य फराळ म्हणजे काय, तुम्ही गहू खात असाल तर फक्त गहू म्हणजे गव्हाची पोळी खात असाल तर फक्त गव्हाची पोळी खा, ज्वारी खात असाल तर फक्त ज्वारी खा. आणि विशेष म्हणजे असे अन्नपदार्थ तुम्ही खाणं टाळा जेणेकरून आपल्याला ढेकर जांभई ढेकर येणार नाही. म्हणजे बघा, जर आपण शेपूची भाजी खाल्ली तर बऱ्याच जणांना शेपूची भाजी खाल्ल्यानं ढेकर येते आणि अतिजास्तसुद्धा जेवण आपण केलं की आपल्याला झोप येते, आळस येतो. त्यामुळे मग आपण शक्यतो आपल्याला झोप येणार नाही किंवा आळस येणार नाही तर असे अन्नपदार्थ आपण कमीत कमी खायचे आहे. आणि जोपर्यंत आपला पाठ होत नाही, संपूर्ण आपले जेवढे अध्याय आहे, ज्या दिवसाचे जेवढे अध्याय आहे ते पठण करून होत नाही तोपर्यंत शक्यतो आपण ते एका पाठामध्येच वाचायचे आहे, 2 किंवा 3 वेळा. आता बऱ्याच जणांना एकदाच एका पाठामध्ये करणं शक्य होत नाही. किंवा बऱ्याच जणांना खाली पाटावरती किंवा चटईवरती बसणे शक्य नसते. बऱ्याच जणांना खुर्चीवरती बसूनच पारायण किंवा मग पाठ करणं शक्य होतं. तर अशा वेळी तुम्हाला जर अगदीच खाली बसता येत नसेल त्यावेळेस तुम्ही चौरंगावरती किंवा मग खुर्चीवरती बसून पारायण करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शक्यतो खाली चटईवरती बसूनच या ग्रंथाचे पारायण जे आहे ते करायचं आहे. आणि शक्यतो ग्रंथाला आपण एखाद्या लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपण कापड ठेवायचं आहे लाल किंवा पिवळा. आणि त्यासोबत बघा, संपूर्ण 12ही महिने जरी आपण देवघरामध्ये ठेवत असू तर देवघरामध्ये आपल्याला ते अशा ठिकाणी ठेवायचं आहे की जिथे कोणाचा हात लागणार नाही. किंवा नेहमी नेहमी बघा मुलंसुद्धा घरामध्ये सगळीकडे फिरतात ते, आणि त्यानंतर मग जेव्हा देवघराजवळ येतात तर बऱ्याच वेळेस देवांना किंवा देवघरातील ज्या वस्तू आहेत त्यांना हात लावतात. तर अशा वेळेस आपण जो ग्रंथ आहे तर तो अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणी त्याला हात लावणार नाही किंवा कोणाचा त्याला हात लागणार नाही. छानपैकी त्याला एखाद्या लाल कपड्यामध्ये तुम्ही गुंडाळून ठेवा किंवा लाल पिशवीत ठेवा किंवा पिवळ्या पिशवीत जरी तुम्ही त्याला ठेवला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. यासोबतच बघा, जर तुम्हाला एखाद्या वेळेस अडीअडचण असेल आणि तुम्हाला जर बाहेरचं खाण्याची वेळ आलीच तर ती आपण स्वखर्चाने खायची आहे, कोणाच्या पैशामधून किंवा कोणाकडून आपण ते खायचे नाही. आपण स्वतः आपल्या अन्नाचे पैसे द्यायचे आहे आणि त्यानंतर आपण बाहेरचं अन्न खायचं आहे. जर आपण पारायण करत असाल तर या कालावधीमध्ये पारायणाच्या आपण बाहेरचं अन्न स्वखर्चाने खायचं आहे. त्यासोबत बघा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या कालावधीमध्ये चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड जो आहे तो आपण वापरायचा आहे. तर बघा, पुरुषांना जर दाढी वगैरे करायची असेल तर त्यांनी स्वतः घरच्या घरी करायची आहे, बाहेर जाऊन करायची नाही. आणि त्यासोबतच स्त्रियासुद्धा जर हे पारायण करत असतील तर स्त्रियांनीसुद्धा आपल्याला बघा पार्लरमध्ये बऱ्याच गोष्टी आपण करतो, केस वगैरे कट करणे किंवा आणखी काही, तर ह्यासुद्धा गोष्टी आपण करायच्या नाही या संपूर्ण 7 दिवसाच्या कालावधीमध्ये. या संपूर्ण 7 दिवसामध्ये आपण केस वगैरे कट करायचे नाही. त्यासोबतच बघा श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. बघा एखाद्याच्या घरी जर मृत वार्ता असेल किंवा काहीतरी वाईट घडलेलं असेल तर अशा ठिकाणी आपण जाऊ नये. त्याऐवजी बघा जर आपल्याच घरामध्ये जर आपल्याला सूतक लागलेलं असेल, जर जवळचं कोणी व्यक्ती आपल्या घरामधलं वारलेलं असेल तर अशा वेळेस आपण गुरुजींना आपण घरी बोलवून त्यांच्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. अशा वेळेस आपण हे पारायण जे आहे ते अर्धवट सोडायचं नाही, गुरुजींकडून आपण हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी विषयक अशौच सांभाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. बघा या संपूर्ण कालावधीमध्ये संपूर्ण 7 दिवसांच्या काळामध्ये जर तुम्ही स्वतः किंवा तुमच्या घरातील इतर कोणी व्यक्ती त्यांना मासिक धर्म येत असेल तर त्या वेळामध्ये आपण नियमांचे या अटींचे पालन करायचे आहे. बघा या वेळामध्ये आपण सतत आपल्या घरामध्ये गोमूत्र जे आहे ते शिंपडायचे आहे. आणि त्यासोबतच बघा जर मासिक धर्म येत असेल आणि तुम्हाला जर हे पारायण करणे जर तुम्हाला मनापासून पारायण करायचं असेल तर अशा वेळी आपण आपल्या घरातील एखादा व्यक्ती किंवा एखादी स्त्री जे कोणी तुमच्या घरातील असतील तर त्यांना तुम्ही म्हणजे ते स्वतः तयार असतील की तू पारायण कर, तुला जर अडचण आलीच तर मी पारायण करेल, असं जर कोणी तुम्हाला हक्काने सांगत असेल तर अशा वेळेस तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून पारायण जे आहे तर ते करू शकता. किंवा मग तुम्हाला जर कोणाला विचारावं लागत असेल, कोणी तयार तुम्हाला जर बळजबरी एखाद्या व्यक्तीला तयार करावं लागत असेल तर अशा वेळेस तुम्ही पारायण खरंच करू नका. पारायण जे आहे ते तुम्ही नंतरसुद्धा करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही कुठल्याही शनिवारी त्या ग्रंथाचे पारायण जे आहे तर ते करू शकता. तर बघा तुम्हाला जर अडचण आल्यानंतर हे पारायण पुढे जर कोणी करू शकत असेल, त्यांची खरंच मनापासून इच्छा असेल तर त्यानंतरच तुम्ही या पारायणाला बसा किंवा हे पारायण करा. आणि जर कोणी तयार नसेल आणि तुम्ही जर तुमचं पारायण जे आहे तर ते तुम्हाला अर्धवट सोडावं लागत असेल तर त्यामुळे शक्यतो तुम्ही पारायण करूच नका. आणि यानंतरसुद्धा आपल्याला बऱ्याच अशा संधी येतात तर त्यावेळेस तुम्ही पारायण करा. पण आता जर तुम्हाला जर अडचण आली आणि कोणी जर पारायण पूर्ण करू शकत नसेल तर अशा वेळेस तुम्ही पारायण खरंच करू नका. त्यासोबतच बघा सप्ताहाच्या संपूर्ण कालावधीमध्ये आपल्याला रोज सकाळी आणि रोज संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. असं नाही की आरती आपल्याला सकाळीच करायची, सकाळीसुद्धा आपण आरती करायची आहे आणि संध्याकाळीसुद्धा आपण आरती करायची आहे. त्यासोबतच झोपण्यापूर्वी आपल्याला श्री विष्णू सहस्त्रनाम नाम स्तोत्र जे आहे त्याचे वाचन करायचे आहे. आता बघा श्री विष्णू सहस्त्रनाम आता बऱ्याच जणांना पठण करणे शक्य होत नाही, तर अशा वेळेस काय करायचं, तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या किंवा टीव्हीवरती जरी लावलं किंवा मोबाईलवरती जरी तुम्ही साधं लावून दिलं, ऐकलं किंवा त्याच्या मागोमाग तुम्ही जरी म्हटलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर बघा आता श्री गुरुचरित्र वाचण्याची जी पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे त्या पद्धतीनुसार पहिल्या दिवसापासून ते सातव्या दिवसापर्यंत या ग्रंथाचे पारायण कसे करायचे हे आपण बघूया. तर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला पहिल्या अध्यायापासून ते 9व्या अध्यायापर्यंत पठण करायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला 10व्या अध्यायापासून ते 21व्या अध्यायापर्यंत पठण करायचे आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी 22व्या अध्यायापासून 29व्या अध्यायापर्यंत पठण करायचे आहे. त्यानंतर चौथा दिवस आपल्याला 30व्या अध्यायापासून ते 35व्या अध्यायापर्यंत पठण करायचे आहे. त्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला 36व्या अध्यायापासून 38व्या अध्यायापर्यंत पठण करायचे आहे. त्यानंतर सहाव्या दिवशी आपल्याला 39व्या अध्यायापासून ते 43व्या अध्यायापर्यंत पठण करायचे आहे. आणि सातव्या आणि शेवटच्या दिवशी आपल्याला 44व्या अध्यायापासून ते 53व्या अध्यायापर्यंत पठण करायचे आहे. म्हणजे याच्यामध्ये एकूण 53 अध्याय जे आहेत तर ते आहेत. त्याचप्रमाणे बघा, पहिल्या दिवसापासून ते सातव्या दिवसाचं जे पारायण आहे त्या संपूर्ण पारायणाचा आपल्याला पारायणाची आपल्याला सांगता करायची असते. तर सांगतेच्या दिवशी बघा सकाळी जी 10:30 वाजताची आरती असते ती आपल्याला करायची आहे. 10:30पर्यंत तुम्ही सगळा नैवेद्य तयार करून ठेवा. जर तुम्ही केंद्रामध्ये पारायण करत असाल तर तिथे तुम्हाला वेगळा नैवेद्य नेण्याची आवश्यकता नसते. तिथे फक्त आपल्याला पोथीची पूजा वगैरे करायची आहे. आणि जर घरी तुम्ही या ग्रंथाचे पठण करत असाल तर घरी आपल्याला ठीक 10:30 वाजता सकाळी तुम्ही 10:30पर्यंत सगळा स्वयंपाक करून ठेवा. तुम्ही अगदी साधा जो काही स्वयंपाक तुम्हाला करायचा असेल, वरण भात भाजी पोळी, फक्त गुळाचा एक नैवेद्य त्याच्यामध्ये करायचा आहे. बघा स्वामींना पुरणाची पोळी ही खूप आवडते, तर पुरणाची पोळी ही आवर्जून आपण या नैवेद्यामध्ये घ्यायची आहे. तर बघा 10:30ला आपण आरती करायची आहे. श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुचरित्र ग्रंथ यासाठी आपल्याला प्रत्येकी एक एक नैवेद्य जो आहे तो मांडायचा आहे. ग्रंथाचा नैवेद्य आपण गाईला खाऊ घालायचा आहे किंवा स्वतः जरी तुम्ही घेतला तरी चालेल. बघा आता बऱ्याच ठिकाणी गाय ही मिळत नाही, तर अशा वेळेस गाईला जर आपल्याला नैवेद्य खाऊ घालता आला नाही ग्रंथाचा तर तो आपण स्वतः घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण भोजन जे आहे तर ते करायचं आहे. त्याप्रमाणे बघा श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये आपण खंड पडू द्यायचा नाही. आता बऱ्याच जणींचं असं होतं की संपूर्ण दिवसभराची कामे किंवा मग बरेच जण बाहेर कामासाठी जात असतील, जॉबसाठी वगैरे नोकरी असते, तर अशा वेळेस घरचं करून बाहेरचं करून आपल्याला आपली जी नित्यसेवा असते ती करता येत नाही, तर त्याच्यामध्ये आपण खंड पडू द्यायचा नाही. अशा वेळेस आपण संध्याकाळी जरी तुम्ही घरी लवकर आलात तर संध्याकाळी तुम्ही नित्यसेवा करा, पण त्यात खंड पडू देऊ नका. बघा असे काही अगदी साधे सोपे नियम आहे ज्यांचे आपल्याला पालन करायचे आहे. आता हे या नियमांचे पालन करून जर आपल्याला पठण करणे हा ग्रंथ शक्य होत असेल तरच तुम्ही करा, अन्यथा तुम्ही जरी दुरून स्वामींना फुलं अर्पण केली, एखादा हार जरी तुम्ही मनोभावे अर्पण केला तरी देखील चालेल. शक्यतो आपण सगळ्या नियमांचे पालन करूनच या ग्रंथाचे पठण करायचं आहे. अतिशय पवित्र असा हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ कुठेही तुम्ही खाली डायरेक्ट ठेवू नका. देवघरात किंवा देवघराच्या समोर तुम्ही एखादं लाल वस्त्र घ्या, पिवळं वस्त्र घ्या, त्यावरती तुम्ही हा ग्रंथ ठेवा. डायरेक्ट खाली किंवा जमिनीवर आपण हा ग्रंथ ठेवायचा नाही. अतिशय पवित्र असा हा ग्रंथ आहे. तर असे काही छोटे छोटे नियम अटी या ग्रंथाचे आहे ज्याचे आपल्याला पालन करून या ग्रंथाचे पठण करायचे आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य होत असेल त्यांनी त्यांनी येत्या श्री श्री दत्त जयंतीला म्हणजेच गुरुवारी 4 तारखेला या ग्रंथाची जी सांगता आहे ती होणार आहे. तर आणि या ग्रंथाचे जे पारायण आपल्याला करायचे आहे तर ते 28 तारखेपासून सुरू होणार आहे. तर तुम्हाला जवळपास कुठेही स्वामी केंद्र असेल तर स्वामी केंद्रात जाऊन तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा मग तुम्हाला केंद्रात जाणे शक्य होत नसेल तर तुम्ही घरीसुद्धा या ग्रंथाचे पारायण करू शकता. बघा, केंद्रात जरी तुम्ही केले तरी चालेल, घरी जरी केले तरी चालेल, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. तर अतिशय साधे सोपे असे याचे नियम होते. या संपूर्ण नियमांचे पालन करूनच आपल्याला या ग्रंथाचे पठण करायचे आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. आणि व्हिडिओला हाईप करायला सुद्धा विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.